महायुतीच्या जागावाटपाचा तिढा अखेर संपला आहे. येत्या 2 दिवसांत मोठी अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. नेमकं काय ठरलंय, पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, मी वैशाली नागरे आपलं स्वागत करते News 24 Maharashtra Live. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाणे, कल्याण डोंबिवली आणि संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रात राजकीय हालचालींना वेग आला आहे. महायुतीमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर निश्चित करण्यात आला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये तब्बल 5 तास मॅरेथॉन चर्चा पार पडली. ही महत्त्वाची बैठक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी झाली. रात्री उशिरा सुरू झालेली ही चर्चा पहाटे 4 वाजेपर्यंत सुरू होती. या बैठकीत ठाणे, कल्याण डोंबिवली आणि मुंबई महानगर क्षेत्रातील महापालिकांसाठी जागा वाटपावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या बालेकिल्ल्यांचा आदर राखत निवडून येण्याची क्षमता हा मुख्य निकष ठेवून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवला आहे. या बैठकीला शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के आणि सरचिटणीस राहुल शेवाळे हे देखील उपस्थित होते. मुंबई आणि ठाण्यातील राजकीय समीकरणे जुळवण्यात या नेत्यांची महत्त्वाची भूमिका असल्याचं सांगितलं जातंय. या बैठकीत वातावरण खेळीमेळीचं होतं. केवळ आकडेमोड नाही, तर विविध विषयांवर हास्यविनोदही रंगले. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांवरही दीर्घ चर्चा झाली. मुंबई महापालिकेतील एकूण 227 जागांपैकी 150 जागांवर तिन्ही पक्षांमध्ये एकमत झाल्याची माहिती आहे. तसंच उर्वरित 77 जागांचा तिढाही सुटला असल्याचं सांगितलं जातंय. महायुतीच्या जागा वाटपाचा मुख्य फॉर्म्युला जरी ठरला असला तरी येत्या 2 दिवसांत प्रभागनिहाय उमेदवारांच्या नावांवर स्थानिक पातळीवर चर्चा होणार आहे. सर्व तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर महायुतीकडून जागा वाटपाची अधिकृत घोषणा पत्रकार परिषदेतून लवकरच केली जाण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या रणांगणात कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर News 24 Maharashtra Liveला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.